नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय शेतकरी राजा ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्रातील तुरीचे बाजारभाव आजचे आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब ह्या चॅनलवर जाऊन जय शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे नाव अवश्य टाका, कारण काही बाजार समितीचे बाजारभाव हे उशिरा अपडेट होतात. मग चला तर जाणून घ्या महाराष्ट्रातील तूर बाजारभाव.
आज आलेला तूर बाजारभाव. पहिली बाजार समिती कारंजा, तुरीचा प्रकार लोकल, आवक 1250 क्विंटलची, कमीत कमी दर 8700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9650 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 10,330 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती राहता, तूर लोकल, आवक 2 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 7730 रुपये क्विंटल. देवणी तूर लोकल, आवक 8 क्विंटलची, कमीत कमी दर 10,051 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 10,100 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 10,150 रुपये क्विंटल. हिंगोली तुरीचा प्रकार गज्जर, आवक 350 क्विंटलची, कमीत कमी दर 9330 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9815 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 10,300 रुपये क्विंटल. मुरुम तुरीचा प्रकार गज्जर, आवक 69 क्विंटलची, कमीत कमी दर 9800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9950 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 10,100 रुपये क्विंटल. बाबुळगाव तूर हायब्रेड, आवक 852 क्विंटलची, कमीत कमी दर 8900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9400 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 10,000 रुपये क्विंटल. सोलापूर कांदा लाल, आवक 4 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण दर 9420 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9650 रुपये क्विंटल. लातूर तूर लाल, आवक 2675 क्विंटलची, कमीत कमी दर 9700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 10,200 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 10,541 रुपये क्विंटल. अकोला कांदा लाल, आवक 1788 क्विंटलची, कमीत कमी दर 7000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9500 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 10,470 रुपये क्विंटल. अमरावती तूर लाल, आवक 3435 क्विंटलची, कमीत कमी दर 9250 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9625 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 10,000 रुपये क्विंटल. धुळे तूर लाल, आवक 15 क्विंटलची, कमीत कमी दर 5200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 8405 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9300 रुपये क्विंटल. परभणी तूर लाल, आवक 60 क्विंटलची, कमीत कमी दर 9000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9300 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9400 रुपये क्विंटल. मालेगाव तूर लाल, आवक 39 क्विंटलची, कमीत कमी दर 6600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9500 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9602 रुपये क्विंटल. चोपडा तूर लाल, आवक 40 क्विंटलची, कमीत कमी दर 8400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9799 रुपये क्विंटल.
अरवी तूर लाल आवक 410 क्विंटलची, कमीत कमी दर 8,800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9,700 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 10,000 रुपये क्विंटल. नागपूर तूर लाल आवक 3035 क्विंटलची, कमीत कमी दर 8,500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9,844 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 10,292 रुपये क्विंटल. वाशिम अनसिंग तूर लाल आवक 300 क्विंटलची, कमीत कमी दर 9,200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9,500 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9,600 रुपये क्विंटल. अंमळनेर तूर लाल आवक 20 क्विंटलची, कमीत कमी दर 8,000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 9,000 रुपये क्विंटल. हिंगोली खानेगाव नाका तूर लाल आवक 97 क्विंटलची, कमीत कमी दर 9,100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9,400 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9,700 रुपये क्विंटल. जिंतूर तूर लाल आवक 17 क्विंटलची, कमीत कमी दर 9,250 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9,300 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9,600 रुपये क्विंटल. मलकापूर तूर लाल आवक 1260 क्विंटलची, कमीत कमी दर 8,850 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9,450 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 10,525 रुपये क्विंटल. रावेर तूर लाल आवक 2 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण दर 8,600 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9,000 रुपये क्विंटल. परतूर तूर लाल आवक 98 क्विंटलची, कमीत कमी दर 8,600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9,250 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9,450 रुपये क्विंटल. मेहकर तूर लाल आवक 850 क्विंटलची, कमीत कमी दर 8,500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9,400 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9,800 रुपये क्विंटल. वरोरा तूर लाल आवक 56 क्विंटलची, कमीत कमी दर 8,600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 8,900 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9,200 रुपये क्विंटल. वरोरा शेगाव तूर लाल आवक 6 क्विंटलची, कमीत कमी दर 8,500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 8,700 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 8,900 रुपये क्विंटल. वरोरा खांबाडा तूर लाल आवक 20 क्विंटलची, कमीत कमी दर 8,100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 8,400 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9,000 रुपये क्विंटल. औराद शहाजानी तूर लाल आवक 38 क्विंटलची, कमीत कमी दर 10,000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 10,150 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 10,300 रुपये क्विंटल. मुखेड तूर लाल आवक 8 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण दर 9,700 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9,800 रुपये क्विंटल. पालम तूर लाल आवक 40 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 9,551 रुपये क्विंटल. नेर परसोपंत तूर लाल आवक 59 क्विंटलची, कमीत कमी दर 7,600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 8,872 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9,600 रुपये क्विंटल. भंडारा तूर लाल आवक 7 क्विंटलची, कमीत कमी दर 8,900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 9,000 रुपये क्विंटल. दुधनी तूर लाल आवक 522 क्विंटलची, कमीत कमी दर 9,200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9,800 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 10,400 रुपये क्विंटल.
उमरेड तूर लोकल आवक 148 क्विंटलची, कमीत कमी दर 8500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9710 रुपये क्विंटल. येवला तुरीचा प्रकार नंबर 1 आवक 5 क्विंटलची, कमीत कमी दर 7325 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 8500 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 8801 रुपये क्विंटल. बार्शी तुरीचा पांढरा वाण आवक 70 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 9700 रुपये क्विंटल. छत्रपती संभाजीनगर तुरीचा पांढरा वाण आवक 56 क्विंटलची, कमीत कमी दर 7000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 8000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9000 रुपये क्विंटल. मांजलगाव तुरीचा पांढरा वाण आवक 84 क्विंटलची, कमीत कमी दर 8000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9700 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9871 रुपये क्विंटल. भोकरदन तुरीचा पांढरा वाण आवक 13 क्विंटलची, कमीत कमी दर 9000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9300 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9700 रुपये क्विंटल. जामखेड तुरीचा पांढरा वाण आवक 30 क्विंटलची, कमीत कमी दर 9000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9250 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9500 रुपये क्विंटल. शेवगाव तुरीचा पांढरा वाण आवक 13 क्विंटलची, कमीत कमी दर 5000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 9300 रुपये क्विंटल. शेवगाव बोदेगाव तुरीचा पांढरा वाण आवक 8 क्विंटलची, कमीत कमी दर 6500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 9000 रुपये क्विंटल. गेवराई तुरीचा पांढरा वाण आवक 110 क्विंटलची, कमीत कमी दर 6500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9575 रुपये क्विंटल. अंबड वडीगोद्री तुरीचा पांढरा वाण आवक 30 क्विंटलची, कमीत कमी दर 6300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7850 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9460 रुपये क्विंटल. परतूर तुरीचा पांढरा वाण आवक 25 क्विंटलची, कमीत कमी दर 8780 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9100 रुपये क्विंटल. औराद शहाजानी तुरीचा पांढरा वाण आवक 73 क्विंटलची, कमीत कमी दर 10,000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 10,200 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 10,400 रुपये क्विंटल. तरी होते 2 मार्च 2024 आजचे महाराष्ट्राचे तुरीचे बाजारभाव. आतापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. मग भेटूया नवीन नोटसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय.